नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अपूर्णांकाची बेरीज हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, 2/5 अधिक 6/5. आता आपल्याला काय करायचं आहे तर पहा, पाया एक समान आहे. पाया समान असेल तर आपण फक्त अंशाची बेरीज करायची. अशा वेळी फक्त काय करायची तर अंशाची बेरीज करायची. पहा, तर 2 अधिक 2 अधिक 6 छेदामध्ये 5, एकदाच पाया लिहून घ्यायचा. आता अंशाची बेरीज करून घेऊया आपण. 6 अधिक 2 बरोबर किती झाले 8, 8 छेदामध्ये 5. तर बेरीज किती आलेली आहे तर 8/5. अजून एक उदाहरण आपण घेऊयात असंच. पहा, 6/9 अधिक 7/9. आता इथे सुद्धा पाया कसा आहे, समान आहे आणि याची आपल्याला बेरीज करायची आहे. तर अंशाच्या अगोदर बेरीज करून घ्यायची. 6 अधिक 7 आणि छेदामध्ये एकदाच लिहायचा पाया 9. आता 6 अधिक 7 किती झाले 13, 13 छेदामध्ये 9 याचं उत्तर येईल. पाहूयात असेच प्रश्न. पहा, पुढचा प्रश्न घेऊयात आपण. 6 छेदामध्ये 6 छेदामध्ये 8, 6 छेदामध्ये 8 अधिक 7 छेदामध्ये 8. पाया समान आहे. आता अंशाची बेरीज करूयात आपण फक्त. 6 अधिक 7 छेदामध्ये 8. 6 अधिक 7 किती झाले, 6 अधिक 7 13, 13 छेदामध्ये किती येणार आहे 8. तर या ठिकाणी उत्तर काय येईल 13/8. आता आपण याच पद्धतीचं अजून एक उदाहरण घेऊयात. 6/5 अधिक 2/5 अधिक 4/5. आता याची बेरीज करूयात आपण. पहा, अंशाची बेरीज करायची आहे, कारण का तर पाया समान आहे म्हणून अंशाची बेरीज करून घेऊया आपण. 6 अधिक 2 अधिक 4 छेदामध्ये 5. अंशाची बेरीज किती येईल पहा, 6 आणि 2 8 अधिक 4 छेद 5, 8 अधिक 4 12, 12 छेद 5. तर याचं उत्तर काय येणार आहे 12/5. तर अशा पद्धतीने अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करता येते. आता या अपूर्णांकाची बेरीज करायची आपल्याला. पहा, 4/2 अधिक 6/4. आता असं जर उदाहरण आलं तर पहा, आता पाया समान आहे का नाही. मग अशा वेळी काय करायचं, एकतर तिरकस पद्धतीने याची बेरीज करून घ्यायची. पहा, या 4ने या 4ला गुणायचं, या 4ने या 4ला गुणायचं, किती होणार मग 16 अधिक 2ने 6ला गुणायचं, 6 दोन्ही किती झाले 12 आणि छेदामध्ये 4ने 2ला गुणायचं, छेदाचा गुणाकार करायचा छेदामध्ये, 4 दोन्ही किती आले 8.
आता 16 आणि 12 यांची बेरीज केली तर किती येणार? 16 आणि 12 यांची बेरीज केली तर येणार 28 आणि छेदामध्ये किती येतील? 8. आता याला अजून भाग जाऊ शकतो. कितीने भाग जाईल सांगा? 4ने जाऊ शकतो. 4 7 28, 4 7 28 आणि 4 दुनी 8. तर याचं उत्तर काय आलं? 7/2. किंवा तुम्ही या पद्धतीने सुद्धा सोडवू शकता. पहा अजून एक पद्धत तुम्हाला सांगतो. पहा 4/2 अधिक 6/2, 6/4 आहे या ठिकाणी, 6/4, तर 6/4 लिहून घेतलेला आहे. आता पहा इथे 4 आहे, मोठी संख्या छेदामधली 4 आहे, तर इथे सुद्धा आपल्याला 4 करता येईल. 2च्या पाड्यामध्ये 4 आहे, मग इथे किती गुणावं लागेल आपल्याला छेदाला? 2 गुणावं लागेल. बे दुनी 4 होईल, मग वरती सुद्धा आपल्याला 2 गुणायचं आहे आता. ठीक आहे, मग पहा 4 दुनी किती झाले? 8 अधिक हा 6 आहे तसाच येईल आणि छेदामध्ये पहा बे दुनी 4 आणि हा 4 पाया समानच 4 लिहून घ्या. आणि इथे आता गुणाकार करा, 6 8 सॉरी इथे बेरीज आहे, या ठिकाणी बेरीज करायची आपल्याला. 8 अधिक 6 किती झाले? 8 अधिक 6 14 आणि छेदामध्ये काय येईल? 4. आता आपण भाग देऊयात या ठिकाणी 2ने, बे साती 14 आणि बे दुनी 4. तर अशा पद्धतीने आपण उत्तर काही सेकंदामध्ये काढू शकतो. पाहूयात असेच प्रश्न. पहा 4/5 अधिक 6/4. आता या अपूर्णांकाची बेरीज करायची, तर सांगितल्या पद्धतीने जर पाया समान नसेल तर तुम्ही तिरकस पद्धतीने गुणाकार करून उत्तर काढू शकता. तर पहा 4 गुणिले 4, 4 चौक 16 अधिक 5 गुणिले 6, 6 पंचे 30 आणि छेदामध्ये 5 गुणिले 4 करा. 5 गुणिले 4, 5 चौक किती होणार आहेत? तर 20 होणार आहेत. 30 अधिक 16 तर यांची बेरीज येईल 46 आणि छेदामध्ये 20 लिहून घ्या. आता याला भाग जातो का? अतिसंक्षिप्त रूप आपण या ठिकाणी देऊ शकतो. पहा 2ने भाग देऊयात, बे दुनी 4 आणि बेत्रिक 6 आणि छेदामध्ये बेन 10 20. तर याचं उत्तर किती आलं? 23 छेदामध्ये 10 याचं उत्तर आलेलं आहे. पहा आता हाच प्रश्न आपण दुसऱ्या एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा सोडवू शकतो. पहा 4/5 छेदामध्ये 5 घेतलेला आहे अधिक 6/4. आता यांचा लसावी काढायचा, मग यांचा लसावी किती येतो? तर 20 येतो, बरोबर. लसावी काढायला आपल्याला शिकवलेला आहे. 4 आणि 5 यांचा लसावी जर आपण काढला तर किती येतो पहा या ठिकाणी. तर पहा याला 2ने आपण भाग देऊयात, बे दुनी 4 5. आता इथे भाग जाणार आहे का पुढे? नाही, त्यामुळे बे दुनी 4, 4 पंचे 20, म्हणजे लसावी किती येतो? 20 येतो. म्हणजे 5च्या पाड्यात 20 संख्या आहे, 4च्या पाड्यात सुद्धा 20 संख्या आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे? छेद 20 करायचा आहे. मग छेद 20 करायचा आहे तर पहा या 5ला 4 गुणावं लागेल आपल्याला आणि अधिक ह्या 4ला किती गुणावं लागेल? 5 गुणावं लागेल.
ठीक आहे, आणि वरती पहा तर इथे 5 निगुणले, त्यामुळे इथं वरती सुद्धा 5 निगुणा, इथे 4 निगुणले त्यामुळे छेदामध्ये 4 निगुणले, त्यामुळे अंशामध्ये सुद्धा 4 निगुणा. 4 चौक किती झाले 16 अधिक 6 पंचे किती झाले 30 आणि छेदामध्ये 5 चौक किती झाले एकदाच पाया घ्या 20. ठीक आहे, आता 16 आणि 30 किती झाले 46, छेदामध्ये 20, 46 छेदामध्ये 20. आता इथे भाग दिला तर पहा बेदुनी 4 आणि बेत्रिक 6 आणि छेदामध्ये बेन 10 20. तर उत्तर काय आलं 23/10. तर अगदी सोप्या व सहज भाषेमध्ये आपल्याला दोन्ही पद्धतीने उत्तर काढता येईल. पहा पुढचा प्रश्न 1/3 अधिक 5/7 अधिक 3/2. आता हा प्रश्न सोडवायचा आहे. आता इथे पाया समान नाही, तर या प्रश्नाला आपण अगदी सहज व सोप्या पद्धतीने कसं सोडवू शकतो? तर पहा छेदाचा लसावी काढून घ्यायचा. काय काढायचा? छेदाचा लसावी म्हणजे 3, 7 आणि 2चा लसावी काढून घ्यायचा साईडला. लसावी काढून घेऊयात आपण अगोदर. आता या छेदामध्ये जर बघितलं 2, 3, 7 ह्या मूळ संख्याच दिसतात. जर तुम्ही 7 त्रिक 21, 21 दुनी 42 केलं तर लसावी निघूनच जाईल. तरी पण तुम्हाला जर काढायचंच असेल तर या पद्धतीने लसावी काढा. पहा बे एक बे 7ला भाग जात नाही म्हणून तसंच लिहा, 3 पण तसंच लिहा. त्यानंतर बघा 3ने भाग देऊयात आपण, 3 1 3, 7 आहे तसेच 1 इथे येतील, पुन्हा 7ने भाग जाईल, 7 1 7 1 1. ठीक आहे, आता यांचा गुणाकार करा. बाहेर जे अवयव आलेले आहेत त्यांचा गुणाकार करा. 7 3 आणि 2, 7 3 आणि 2. लसावी किती आला? तर लसावी बरोबर किती आलेला आहे 7 त्रिक 21, 21 दोन्ही 42 आला. म्हणजे पाया आपल्याला किती करायचा आहे तर 42 करायचा आहे. पहा 1/3 अधिक 5/7 अधिक 3/2. आता याला मला 42 करायचं आहे तर किती गुणावं लागेल मला? तर 14 त्रिक 42, 14 त्रिक 42 म्हणून वरती अंशामध्ये सुद्धा 14नेच गुणायचं. आता इथे 7 सक 42 होतील, 7 सक 42, मग वरती अंशामध्ये सुद्धा मला 6ने गुणावं लागेल. आणि इथे 42 करण्यासाठी 21 दुनी 42 होतील, त्यामुळे अंशामध्ये सुद्धा मला 21नेच गुणावं लागेल. आता पहा 14 त्रिक 42, 7 सक 42, 21 दुनी 42, म्हणजे पाया एकदाच लिहून घ्या 42. ठीक आहे, अंशाची फक्त बेरीज होणार आहे. 14 1 14 लिहून घ्या. त्याचबरोबर 6 पंचे 30 अधिक 21 त्रिक 21 त्रिक 63, 21 त्रिक 63. आता अंशाची बेरीज आपल्याला करून घ्यायची, अंशाची बेरीज. ठीक आहे, 63 आणि 30 किती झाले 93, 63 इथे बेरीज करून घेतो, 63 30 आणि 14 यांची बेरीज.
4 अधिक 3 7, 6 3 9 1 10, 107. 107 छेदामध्ये 42, 107 छेदामध्ये 42. आता आपल्याला इथे भाग जातो का ते पाहायचं. इथे भाग जातोय का तर नाही जात, कारण का 107 ही काय आहे, मूळ संख्या आहे, त्यामुळे भाग जाणार नाही. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे, 107 छेद 42 हे आपलं उत्तर येणार आहे. अगदी सहज व सोप्या पद्धतीने लसावीच्या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पहा आता हा प्रश्न आपण सोडवून घेऊयात. तर 6 छेद 8 अधिक 3 छेद 16 अधिक 4 छेद 32. आता प्रत्येक वेळी लसावीच काढावा असं पण नाही काय. पहा जर इथं 32 आहे तर 16ला पण 32 करू शकतो आणि 8ला सुद्धा आपण 32 करू शकतो. त्यामुळे पहा इथे मी लिहून घेतोय 6 छेद 8, 6 छेद 8 अधिक 3 छेद 16 अधिक 4 छेद 32. आता इथे 32 आहे तर याला आपण 32 करून घेऊयात. 16 दोन्ही 32 म्हणून अंशाला सुद्धा 2 गुणा, त्याचबरोबर याला सुद्धा 32 करू शकतो आपण, 8 चौक 32, तर वरती सुद्धा 4 गुणा, कारण पटीतील जर संख्या असेल तर आपण काही सेकंदात या ठिकाणी पाया समान करू शकतो. ओके, तर पहा आता अंशाची बेरीज करायची आपल्याला. 6 चौक किती झाले 24 अधिक 3 दोन्ही किती झाले 6 अधिक 4 आहे तसेच लिहायचे आहेत आपल्याला. आता 32 पाया एकदाच लिहून घ्यायचं आहे. पहा 24 आणि 6 किती झाले 30, 30 अधिक 4 छेदामध्ये 32, 30 अधिक 4 34 छेद 32. आता याला आपण भाग देऊ शकतो 2ने, बे दुनी 4, सॉरी बे एक बे, बे एक बे आणि 1 उरेल, बे साती 14. पुन्हा या ठिकाणी भाग द्या, बे एक बे, बे सक 12. तर उत्तर काय येणार आहे, उत्तर येणार आहे 17 छेद 16. तर अशा पद्धतीने आपण जर पटीतील संख्या असेल तर काही सेकंदामध्ये सुद्धा आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण अपूर्णांकाची बेरीज अगदी सहज व सोप्या भाषेत घेतलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये असेच नवनवीन उदाहरणे आपण घेणार आहोत. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.